गौरांशला हे चालेत बाहेर, आता यांना बोलवलं आता मी न्यायला. आणि नारळ पाणी आणलेलं आहे. अय्यो बघा, तुला नाही आणला जरा.
ठीक आहे.
हा, गरिबाने काय आणलंय कुंभमेळ्यातून?
गरीब आणि कुंभमेळ्यातून गरीब आणि कुंभमेळ्यात बघा नवीन चड्डी घेतली, कारण शाही स्नान करण्यासाठी माझी चड्डी नव्हती, चड्डी घेतली.
पहिलं इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट इथं गेलेले भुलेश्वरला वगैरे, तेव्हा मी गौरांशला जशी कंपोस्ट आणली तशी आणून ठेवलेली. कोणाचा बड्डे वगैरे असल्यावर म्हणजे बन द्यायला. काय चाललंय गौरांश? जा लावले बघ. चला मंडळी, वाजलेत साडेनऊ. देवाबत्ती वगैरे झाले मस्त. यांचा फोन आलेला होता. आता मी चहा चपाती खाते आणि इकडं चहा आणि गुड मॉर्निंग फक्त माझी आणि बाबांचीच झालेले आहे, बाकी सगळे डाराडूर झोपलेले आहेत. गौरांश पण झोपलाय. आता उठल्या आल्या उठल्या उठल्या विचारेल मला, मम्मा साडेनऊ वाजता उठलो का मी? आता पटकन मस्त एन्जॉय करते चहा चपाती. चला, काम कपडे वगैरे झालेले आहेत. टिकली टिकली लावते पहिला. आता कोलंबी घेतले तर ती पटकन साफ करून घेते बसून. एक तर आता वाकायला सुद्धा होत नाही आज. बघू जरा ये येतील दुपारपर्यंत, तर जरा दवाखान्यात जायचा विचार आहे. यांना बोलते की एक फेरी मारून येऊया, बघू दे. आणि गौरांशला नाश्ता दिला आहे, चपाती आणि ऑमलेट. मी तर सकाळी चहा चपाती खाल्लेली. चलो साफ करते पटकन कोलंबी. काय खजाना काढतात काय माहिती. काय खजाना आणलाय? जा, तुम्ही जाताय का गौरांशला आणायला? गौरांशला भाऊंना पाठवू काय आणायला?
किती वाजता आहे?
अडीचला सुटेल.
चला आपल्याला जायचं आता शताब्दीला. चला चल, मी जाऊन गाडी पुसतो, तुला फोन करतो मग लगेच ये.
तुम्हाला किती वाजता जायचंय?
मी आता तुझ्या घरी नाही जाणार, डायरेक्ट तिकडे जाईल. तीनला पोचायचं होतं, जाऊ दे.
तिथं एवढ्या लवकर चालू होणार आहे मॅच ती?
हा. काय? सकाळी दहालाच चालू झाले.
हां, आणि ही लोक कधी गेली?
कोण दादा?
हां गेले
सकाळीच. कधीच गेलेत.
मग रात्रीपर्यंत आहे ना?
हा, मी गणेशला फोन केला होता तर तो सकाळी दहाला तिथं होता.
मग मोठे माणूस आलेले आहेत लाईटवाले.
हा, गरीबाची खेचा.
जरा हा गरिबाने काय आणलंय कुंभमेळ्यातून?
गरीब आणि कुंभमेळ्यातून, गरीब आणि कुंभमेळ्यात बघा नवीन चड्डी घेतली, कारण शाही स्नान करण्यासाठी माझी चड्डी नव्हती.
पहिलं इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट.
चड्डी घेतली.
<laughs>
त्या चड्डीत गंगा यमुना आणि सरस्वतीचं पाणी लागले, कारण मी तिला सुकवायला ठेवलेली होती, सुकलीच नाही दोन दिवस, एवढी थंडी होती तिकडे, फक्त तेरा डिग्री सेल्सिअस.
आणि ते पाणी दाखवा ना, कसलं पाणी आणलंय?
हे गंगा यमुना आणि सरस्वतीचं पाणी, हे आहे अमृत. कळलं तुम्हाला?
बघू इकडे, इथं इथं हा अमृत.
बघ इथं इथं बघ अमृत पिशील तर अमर होशील. हा कर बाबा, तो अजून थंड आहे.
गप बसा. तिला कॅल्शियमच्या गोळ्या पण देतील ना?
नाही, ते कशाला देतील?
हा मागायच्या.
असं नाही देत रे बाबा.
हा मी मागणार.
हे घे, फ्लाईटची तिकीट घे तुला. खुश राहा रे, घे रे, खुश राहा.
काय करू घेऊ? हा हो मोठे माणूस झालेत बाबा आता.
कोण देईल का मी देतोय.
कुंभमेळ्यात कपडे किती नेलेले, हे ती कामावर न्यायची बॅग.
राहिलेले पैसे ठेवून दे आता.
हम्म नशीब आणले.
किती राहिले बघू, तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
तर भाऊंना फोन करायला लावते जा. गौरांशला हे चालेत बाहेर, आता यांना बोलवलं आता मी न्यायला.
दे दे.
आणि नारळ पाणी आणलेलं आहे. अय्यो बघा
मला
तुला नाही आणला.
तो त्याला पण द्यायचा.
मला मला
देणार देणार.
मला
हिस्सेदार आहेत. हा अरे हे कशाला ओरडतय? सोड. अगं तूच पिताय.
हा मला मला पण आवडत.
हे काय हातात बॉटल आहे. आता बसले जेवायला, वाजले साडेसात आणि भूक लागले म्हणून कोलंबीचा मसाला मसाला घेतलेला आहे आणि भाकरी घेतलेली. आता जेवून घेते. मग गौरांच्या सुद्धा आठ वाजता भरवणार. आई बाबा गेले दोघं राऊंड मारायला. गौरांचा सुद्धा आता अभ्यास झाला आणि तो पण गेला खेळायला. ते खेळायला गेला का मेन म्हणजे लक्ष ठेवायला लागतंय त्याच्यावर. तर आता मी पटापट जेवून घेते. हा आला
ते पॅक करू नको नंतर ते कागद मध्ये दे. दे ना आता.
का
आता दे ना.
का
जंगलला दे.
आता बोलावलं बड्डेला?
हा.
पोरं गेली खरं?
हम्म. हा.
मी बघायला येते.
नाही नाही गेली.
कसा खोटा बोलतोय गौरांश.
अरे गेली ते.
मग आता कसा बोलला नाही गेली? कशाला काढतोय ते?
अरे दे ना, दे ना मम्मी, दे दे घात दे. काय आहे?
बोलवतील तेव्हा.
काय आहे? चल.
कोलंबीचा मसाला आहे. जेवतोय का? जा भाकरी घेऊन ये टोपलीतनं. जा जा
आ
भाकरी आणतो, तुला जेवायचं आहे तर. आणि तर गौरांशी तर रेडी होतंय बघा. काय नाटक चालू बघा. केस नीट कर, जा चल आत्याजवळ बस, मी ते रॅप करून आणते. आणि मी इथं गेलेले भुलेश्वरला वगैरे, तेव्हा मी गौरांशला जशी कंपोस्ट आणली तशी आणून ठेवलेली. कोणाचा बड्डे वगैरे असल्यावर म्हणजे बन द्यायला. काय चाललंय गौरांश? जा लावले बरोबर. तर आता ती रॅप करायला देते दुकानात जाऊन. ते जरा ते होतं माझ्याकडं पेपर, पण आता कुठं भेटतच नाही, तर ते मी आता रॅप करून आणते पटकन. जा जवळ, चल लवकर जा बाहेर.
ते मी फाडून पण टाकले ते पेपर होता.
काय हा जा, असू दे, मी दुसरं बसवून आणते पटकन दुकानात जाऊन.